बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
दोडामार्गमध्ये घडलेला प्रकार हा हिंदुत्वासाठी घडलेला आहे. त्यामुळे या प्रकरणात अडकलेल्यांना बाहेर काढणं ही माझी जबाबदारी आहे. त्यासाठी चांगला वकील देण्यात येईल. तुम्ही याबाबत चिंता करू नका. पोलिसांना जे काही सहकार्य करायचे आहे त्याबद्दल माझं पूर्ण बोलणं झालेलं आहे, असा विश्वास दोडामार्गमध्ये पालकमंत्री नितेश राणे यांनी दिला आहे. दोडामार्गमध्ये गुरुवारी संध्याकाळी तिलारी मुख्य रस्त्यावर एक कार जाळण्यात आली होती. या कारमध्ये गोमांस असल्याचा संशय व्यक्त केला जात होता. या प्रकरणी उशिरा नगराध्यक्ष आणि भाजपा तालुकाध्यक्ष यांच्यासह चार जणांना पोलिसांकडून चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले होते. यावेळी रात्री नितेश राणे यांनी दोडामार्गला भेट दिली होती. त्यानंतर ते बोलत होते.
जबाबदारी माझी आहे, समजून घ्या. जे काय वकील चांगला देऊ, चांगला व्यवस्थित त्यांना बाहेर काढू आणि शेवटी त्यांनी धर्मासाठी काम करण्याच्या दृष्टिकोनातून हे पाऊल उचललेलं आहे, समजलं ना. आपल्या धर्मासाठी काम केलेलं आपण त्यांना व्यवस्थित सुखरूप आणण्याची जबाबदारी ही माझी आहे, हे मी तुम्हाला सगळ्या जणांना शब्द देतो इथे. तुम्ही काही चिंता करू नका. पोलिसांनी जे काही सहकार्य पाहिजे सगळ्यांशी आमचं बोलणं झालेलं आहे, व्यवस्थित पद्धतीने होईल. सगळ्यात इन डिटेल सगळ्यांना इथे सगळ्यांच्या समोर सांगणं काही कारण नाही, पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. आमच्या मी आहे स्वतः जिल्हाध्यक्ष आलेले आहेत तिथे, मनीषजी आहेत, आम्ही सगळेजण आहोत. एवढं विश्वास ठेवा की काही कोणावर चुकीचं होणार नाही आणि आपली मुलं सुखरूप परत एकदा घरी येतील, एवढं तुम्हाला शब्द देतो. ठीक आहे,
पण साहेब दोन दोन तीन नावं आहेत, ती नावं नव्हतीच त्याच्यामध्ये. जी दोन तीन नावं त्यांच्यानी बोलले ना.
त्याच्याबद्दल बोलणं झालेलं आहे, काही चिंता करू नका. जे मला महेश सारंगनी बोलले का काही ग्रामसभेला होते बिते, तिथे काही चिंता करू नका. मी परत सांगतो, सगळे डिटेल बोललो का इथे बोलणं शक्य आहे का? मग तुम्ही काय सगळे तरबेज लोक आहात, कळलं ना. म्हणून जे बोलणं झालं बोलणं झालेलं आहे त्याच्यावर तुम्हाला कृतीतून दिसेल पुढे काय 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 होत आहे, कळलं ना. म्हणून सगळं स्मूथली होईल, काय चिंता करू नका. शेवटी आप आम्ही सगळेजण आपण हिंदुत्वासाठीच काम करणारे लोक आहोत आणि हे कार्यकर्त्यांनी हिंदुत्वासाठीच केलेलं आहे, खरंच समजलं ना. म्हणून त्याची बिलकुल चिंता करू नका. सगळ्या गोष्टी स्मूथली होतील आणि सगळे लोक घरी येतील आणि आपण जो काय आपल्याला धाक बसवायचा होता बॉर्डरवर, कळलं ना, चांगल्या पद्धतीने बसलेला आहे हो ना. कुरेशी फेरेशी सगळ्या लोकांना कळलेलं आहे काय असतं सिंधुदुर्गामध्ये.
आणि त्याची चिंता करू नका, चांगलं होईल, व्यवस्थित होईल. हा माझा शब्द आहे. आता फक्त आपण सगळेजण सुखरूप घरी जाऊ, ते व्यवस्थित त्यांची दोघा सगळ्यांची काळजी घेतील आणि चांगल्या प- मग उद्या कोर्टाच्या टायमाला कोर्टामध्ये हजर करतील, तोपर्यंत आपण चांगल्यातला चांगला मोठ्यातला मोठा वकील देऊ आणि त्यांना सुखरूप बाहेर काढू. ठीक आहे, चालेल ना सगळं मागून बिगून? चला आता घरी जाऊ आज सगळेजण. हा, चला, जय श्रीराम.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.